महाशिवरात्रीचा दिवस सोडू नका. आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी उपाय. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या मनातील इच्छा ठेवून तुम्हाला जे पाहिजे असेल त्यासाठी आपल्या हातामध्ये एक काळी मिरी आणि काळ्या तिळाचे सात दाणे आपल्या हातामध्ये ठेवून आपली कामना करून आपल्या मनातील इच्छा बोलून भगवान शंकराच्या शिवलिंगावर अर्पण करावे. आपली मनोकामना पूर्ण होते. असे म्हटले जाते की मुख्य शिवरात्रीला अर्पण केले तर पुढच्या महिन्यातील शिवरात्री येईपर्यंत आपली इच्छा पूर्ण झालेली असते. महाशिवरात्रीच्या दिवशी देवपूजेनंतर श्रद्धेने एक देठ असलेले विड्याचे पान घ्यावे आणि त्या पानाच्या देठाला मध लावावे. एकशे आठ अखंड तांदूळ घ्यावेत आणि ते एक एक करीत विड्याच्या पानावर ठेवावे. एक एक तांदूळ विड्याच्या पानावर ठेवताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणावे. महादेवांना तुमच्या मनातील इच्छा सांगावी. नंतर तांदूळ ठेवलेले विड्याचे पान, एक कलश भरून पाणी आणि एक बेलपत्र घेऊन महादेवाच्या मंदिरात जावे. ओम नमः शिवाय हा मंत्र स्मरण करत सर्वप्रथम कलशातील पाणी आणि बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करावे. त्यानंतर तांदूळ ठेवलेले विड्याचे पान अर्पण करावे आणि पुन्हा तुमच्या मनातील इच्छा देवाधिदेव महादेवांना सांगावी. भोले बाबा नक्की तुमची इच्छा पूर्ण करतील. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला बोर अर्पण केले जातात. तर किती अर्पण केले जातात? तर प्रत्येक शिवरात्रीचे एक तर बारा महिन्याच्या शिवरात्रीचे असे बारा बोर महाशिवरात्रीला अर्पण केली जातात. का अर्पण केली जातात? तर एका एका बोराचा क्रम आहे. तर पहिले बोर भगवान शंकरावर अर्पण केले जाते तर ते वंशवृद्धीसाठी अर्पण केले जाते. दुसऱ्या नंबरचे बोर अर्पण केले जाते तर ते संपदा प्रदान करते. तिसऱ्या नंबरचे बोर अर्पण केले जाते तर ते मुलांना बुद्धी प्रदान करते. चौथ्या नंबरचे बोर भगवान शिवांना अर्पण केले जाते तर ते घरामध्ये रोग दोष बिमारी दूर करते. पाचवे नंबरचे बोर भगवान शिवांना अर्पण केले जाते तर ते आपल्याला रोगापासून मुक्त करते. सहाव्या नंबरचे बोर आपले अडकलेले काम पूर्ण करते आणि सातव्या नंबरचे बोर आपले कोणतेही कार्य होत नसेल ते कार्य सफलतेच्या दिशेने घेऊन जाते. आठव्या नंबरचे बोर आपल्या घरामध्ये आनंद घेऊन येते आणि नवव्या नंबरचे बोर आपल्या घरामध्ये वैभव प्रदान करते. दहाव्या नंबरचे बोर आपल्या घरामध्ये संपदा देते. अकराव्या नंबरचे बोर व्यक्तीला एकादशीच्या फळाच्या बरोबर पुण्य प्रदान करते.
आणि बाराव्या नंबरचे बोर व्यक्तीच्या जीवनाला सौभाग्यमय बनवते, नारीला अखंड सौभाग्य प्रदान करते. बारा महिने शिवरात्री येते तर प्रत्येक महिन्याच्या शिवरात्रीचे एक बोर, तर भगवान शिवाला बारा महिन्याच्या शिवरात्रीचे बारा बोर एकत्र करून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांना समर्पित करायला पाहिजे. जीवाला अखंड सुखाची अनुभूती होते. महाशिवरात्रीच्या दिवशी पुत्रप्राप्तीसाठी घरातील शिवलिंगावर किंवा मंदिरातील शिवलिंगावर किंवा पार्थिव शिवलिंग बनवून त्यावर तुम्ही ज्या शिवलिंगावरही पूजा करत असेल तेथील शिवलिंगावर एक मूठभर गहू शिवलिंगावर श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलून अर्पण करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी पती पत्नीने मिळून पार्थिव शिवलिंगाचे निर्माण करावे. शिवलिंग बनवताना त्यामध्ये दूध किंवा माखन टाकावे आणि त्याचे पूजन करावे. आपल्याला पुत्ररत्नाची निश्चित प्राप्ती होते. पती पत्नीने मिळून पुत्रप्राप्तीचा संकल्प करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये जाऊन महादेवावर रुद्राक्षाचे जल अर्पण करावे आणि आपण बेलपत्रही आपल्या इच्छेनुसार अर्पण करावे. आपल्या इच्छेनुसार एकावन्न, एकशे आठ आपण अर्पण करू शकतो. शिवरात्रीच्या एक दिवस आधी बेलपत्र तोडून आणावेत आणि आपण शिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र तोडू नयेत, ते अशुभ मानले जाते. नंबर सहा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण शिवालयामध्ये दिवा घेऊन जायचा आहे. आपल्याला एक दिवा मंदिरामध्ये लावायचा आहे आणि एक दिवा मंदिराच्या चौकटीवर लावायचा आहे आणि काही वेळ शिवालयामध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचे स्मरण करायचे आहे. नंबर सात, माघ महिन्यातील महाशिवरात्री खूप भव्य उत्सवात साजरी केली जाते. भगवान शंकराची शिवरात्री ही साधनाची रात्री असते. भगवान शंकराची शिवरात्री आराधनाची रात्री असते. प्रत्येक महिन्यात शिवरात्री येत असते, तर प्रत्येक महिन्यातील शिवरात्रीला जर तुम्हाला जमले तर लोक तुम्हाला बोलत असेल तुम्ही खूप गरीब व्यक्ती आहेत, साधारण व्यक्ती आहेत, त्यांच्यापाशी धन नाही, वैभव नाही, सत्ता नाही, स्वतःचे घर नाही, स्वतःची प्रॉपर्टी नाही, स्वतःचा व्यवसाय नाही, दुसऱ्याचे इथे काम करत असेल तर त्याने बारा महिन्याची शिवरात्री येते तर शिवलिंगावर पाच ठिकाणी बेलपत्र अर्पण करायला सुरुवात करावी. असे बारा महिने शिवरात्रीला बेलपत्र अर्पण करण्याचा नियम करावा.
शिवलिंगावर पाच जागेवर बेलपत्र अर्पण करण्याचा नियम करावा. तर शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर एक बेलपत्र अर्पण करावे आणि त्या बेलपत्राच्या दांडीचे तोंड जलाधारीतून पाणी खाली पडते त्या दिशेने असावे. दुसरे बेलपत्र माता पार्वतीच्या हस्तकमलावर, तर ते बेलपत्र अर्पण करताना त्या बेलपत्राचे दोन पानं शिवलिंगाच्या मधोमध असावेत. तिसरे बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावर अर्पण करावे आणि त्या बेलपत्राच्या दांडीचे तोंड आपल्या विपरीत दिशेला असावे. चौथे बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावरून जल खाली पडते, जमिनीवर खाली जल वाहत जाते, त्या जमिनीवरील जल वाहत जाते त्या ठिकाणी अर्पण करावे. आणि पाचवे बेलपत्र नंदीचा जो पाय वरती उठलेला आहे त्या पायापाशी पाचवे बेलपत्र अर्पण करावे. एक शिवरात्रीपासून बारा शिवरात्री एक वर्षपर्यंत करावे. आपली मेहनत पूर्ण करावी आणि हे पाच बेलपत्र प्रत्येक महिन्यात शिवरात्री येते त्या शिवरात्रीला शिवलिंगावर समर्पित करायला प्रारंभ करावे आणि मेहनत करायला प्रारंभ करावे. आपल्याला आपल्या कर्माचे फळ मिळतीलच. नंबर आठ, ज्यांच्या दरवाजावर श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहिलेले असते त्यांच्या दरवाजावर कधीही जादूटोणा तोटका होत नाही, कोणतीही हवा येत नाही, भूत चुडेल येत नाही. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.